मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व आपल्या शेवगा शेतकऱ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आपला फार असा खास आहे, कारण आपण बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं तर मधमाशी दिसत नाही, मधमाशी दिसत नाही. तर आपण गेली आज झाले वीस बावीस दिवस कुठला रासायनिक स्प्रे केलेला नाही मित्रांनो. त्याचा फायदा काय झाला आता मी तुम्हाला ते नक्कीच दाखवणार आहे. त्याच्याकरता आपण हा व्हिडिओ बनवतो. आणि बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं तर मधमाशीचा येतच नाही शेतामध्ये. तर आज आपल्या शेतामध्ये डायरेक्ट मधमाशीची दोन तीन पोळ बसलेले, तर त्याच्यातले एक पोळ मी दाखवतो. दोन तीन पोळ फार अडचणीत आहे, ते मी दाखवू शकत नाही. आता थोडा अंधार पण पडतोय, आपल्याला पटकन कॅमेरा तिकडं पण घेऊन जायचा आहे, कारण आज व्हिडिओ बनवायला आपल्याला उशीर झालेला आहे इतर कामांमुळे. आपल्या शेतीचे कामं कसे, शेतकऱ्याचे भरपूर कामं चालू असतात आणि इतर आपल्या मित्रांचे पण फोन येत असतात, तर आपण त्यांना जसा वेळ भेटला तसं मार्गदर्शन करत असतो. तर आपली सेटिंग झालेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता या याच्यावर काय जादू झाली हे लय महत्वाचं. आपण गेले वीस दिवसापासून पंचवीस दिवसापासून कुठलाही रासायनिक स्प्रे केला नाही. आपण गुळाची ताकाची फवारणी दोनदा केली. नंतर आपण मागे एक व्हिडिओ बनवला तर मित्रांनो सांगितलं तर मधमाशीचा हा रोल फार महत्वाचा आणि मधमाशी आलेली गेली नाही पाहिजे ना आपली. आणि मला ते सांगायला आज अतिशय आनंद होतोय. आपल्या बागेत तुम्ही आता बघू शकता फुलं वगैरे किती एकदम असा बाग पूर्ण फ्लावरिंग मध्ये पूर्ण असा, म्हणजे आता जवळजवळ सेटच व्हायच्या मार्गावर आहे. फक्त आता निसर्गाने आपल्याला व्यवस्थित साथ दिली पाहिजे. आता मी कॅमेरा तुम्हाला दाखवतो फुलं वगैरे. हे बघू शकता तुम्ही आता फुलं भरपूर प्रकारे अशी सेटिंग व्हायला लागली. हे बघा, आपण याला जवळजवळ रासायनिक स्प्रे जवळजवळ बंद करून टाकला. का केला? मग मधमाशी आली पाहिजे ना. मधमाशीचा आपल्याला जवळजवळ सत्तर टक्के रोल आहे, आपलं तीसच टक्के काम आहे मित्रांनो. सत्तर टक्के काम ही मधमाशीच करून जाते. फुलं बघू शकता आपण एकदम फ्रेश अशी. प्रत्येक झाडाला आता आपल्याला कमीत कमी पंधरा वीस पंचवीस चाळीस शेंगा आहे काही काही झाडांना. काही काही झाडांच्या शेंगा आपल्याला भाजी जोगत्या पण झालेल्या आहे, मी तुम्हाला त्या पण दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, बघू शकता ती शेंग अशा प्रकारे तयार झालेली आपली, एकदम गर्द हिरवीगार पोपटी कलरची शेंग आहे आपली. तर आता मी मित्रांनो तुम्हाला आपला कॅमेरा तिकडे घेऊन जाणार आहे, कारण आपण गेले कारण आपण गेले वीस दिवसापासून पूर्ण जैविक आणि सेंद्रिय वापरतोय. त्याचा आपल्याला अतिशय असा रिझल्ट झाला. आपण गांडूळ पाण्याची पण फवारणी केलेली, वर्मीवाश म्हणतो आपण त्याला. तर ज्या मित्रांका असेल किंवा उपलब्ध होत असेल अशा मित्रांनी काय करा, फ्लावरिंग अवस्थेत आहे ना शेवग्याला गांडूळ म्हणजे गांडूळ पाणी म्हणजे त्याला आपण वर्मीवाश म्हणू शकतो. वर्मीवाशचं प्रमाण आहे तुम्हाला पाठीवरचा पंप असेल तुमचा वीस लिटरचा तर त्याला आपण घेऊ शकतो दीडशे मिली.
किंवा तुमचा दोनशे लिटरच्या बॅलाला तुम्ही दीड ते दोन लिटरपर्यंत घेऊ शकता. अशा प्रकारे त्याचा असा एकदम आपल्याला प्रतिसाद मिळतो औषध फवारणी केल्यानंतर, कारण त्याचं काम आहे वर्मीवाचं फुल गळून देत नाही आणि फुल तग धरून राहत आणि पटकन शेंगात रूपांतर होतं. तर आता आपला कॅमेरा जातोय आपल्या म मधमाशांकडे. दोन तीन जे पोळ आहे ते एकदम झाडांच्या अशा अडचणीत आहे, पण आपले जे असे नळ्यांचे बंडल पडलेले बागेमध्ये त्याच्यामध्ये मोळ दिसला मला आज आणि मीच ते तुम्हाला दाखवत आता. तर हे बघा, आता या झाडाला तुम्ही बघू शकता शेंगाची सेटिंग पण चांगली आहे. म्हणजे झाडाला आता पानं कमी पण फुलं जास्त आणि शेंगा बऱ्यापैकी दिसू राहिले आपल्याला. असं सर्व मित्रांचं झालं पाहिजे. पांडुरंगाला अशी सर्वांना माझी विनंती, पांडुरंगाला व सगळ्या मित्रांच्या शेंगा भरपूर येऊ दे, सगळ्यांना दोन पैसे मिळू दे, ते फार महत्वाचं मित्रांनो, कारण आपला शेतकरी मित्र फार कष्ट करतोय. हे बघा, बघू शकता प्रत्येक झाडाला आपल्या अशा उदबत्ती सारख्या त्याच्यापेक्षा मोठ्या अशा भरपूर शेंगा लागलेल्या आहे. हे बघा, आता ही फांटी बघू शकता तुम्ही मित्रांनो. हे बघा, ठीक आहे, आता या शेंगा थोड्या लाल झाल्या वातावरणामुळं, आपल्याला शेंगा येणं महत्वाचं आहे मित्रांनो. हे बघा, हे बघू शकता आपल्या शेवग्याच्या बागेमध्ये आपण हे जसे नाळ्यांचे बंडल टाकलेले होते त्याला असा हा मोळ आहे, भरपूर अशा मासे आणि संध्याकाळची वेळ झालेली ते पूर्ण आपल्या घाट्यामध्ये आलेले आहे. मला दोन माश्या पण चावलेल्या आहे मित्रांनो. ठीक आहे, काही अडचण नाही, चांगलेच चावलेले आहे. आणि हे बघा सेटिंग बघा, याच्याकरता मधमाशा फार येणं गरजेचं आहे. हे बघा वर बघू, हे बघा मित्रांनो, आता जिथं माशा आहे ना तेच झाड आहे त्याच्या खालचं, बघू शकता. अशी अतिशय सुंदर अशी सेटिंग झालेली आहे. म्हणून आपण कारण वारंवार सर्व मित्रांना सांगत असतो, म्हणून आपण वारंवार सर्व मित्रांना सांगत असतो रासायनिक स्प्रे कमी करा, म्हणजे त्या त्यावेळेस मधमाशा आपल्या झाडावर अटॅक हो करतील आणि आपल्या फुलांचं रूपांतर आपल्या शेवग्याच्या शेंगामध्ये करतील. याच्याकरता मित्रांनो रासायनिक जे औषध मारतो ते मारा तुम्ही, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण ते कमी प्रमाणात मारा, जास्त प्रमाणात मारून, कारण मधमाशी आली तरच आपली सेटिंग होणार व्यवस्थित. आता आपल्या बागेत म्हणजे चांगल्यापैकी शेंगा दिसायला लागलेल्या आहे. आपण स्प्रेच बऱ्याच दिवसापासून घेतलाच नाही, घ्यायचाच नाही, म्हटलं बघू काय होतं. फुलं पण अशी स्प्रे फ्रेश निघताय. परत एकदा मी मोळ दाखवतो तुम्हाला मित्रांनो, चांगला मोठा मोळ आहे, असे दोन तीन आहे, दोन तीन ठिकाणी. हे बघा, बघू शकता आपण, म्हणजे मधमाशी पेटी बरेच मित्रांनो चालू होतं, मधमाशी पेट्या ठेवायच्या आहे, पण आपल्याला दरवर्षी आपलं ते बागेमध्ये चार पाच मोळ बसताच, काहीच अडचण येत नाही त्याला दरवर्षी. हे बघा, बघू शकता सेटिंग, या झाडाची सेटिंग बघा मित्रांनो, झाडाला पाला कमी पण शेंगा भरपूर दिसत आहे.
या झाडाला पाला कमी पण शेंगा चांगल्या प्रकारे सेट झालेल्या आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करा आणि आपल्या शेवगा शेतीकडं व्यवस्थित असं लक्ष द्या आणि शक्यतो रासायनिक स्प्रे जेवढे कमी करता येतील तेवढे करा. तर त्याच्याकरता आपल्याला काय करायचं आहे, मधमाशा आकर्षित होण्याकरता गूळ ताक विलायचीचा स्प्रे घ्या. त्याच्यानंतर काय करायचं, गूळ ताक विलायची स्प्रे झाल्यानंतर आपल्याला व्हर्मिवॉश वापरायचं आहे. आपण गूळ पण खालून दिलेला आहे. एकरी तीन किलो गूळ द्या, पाणी करून घ्यायचं, गुळाचं खाली देऊ शकतो. किंवा ज्या मित्रांक वेज डिकम्पोजर आहे जे तयार झालेले सोडायचं मित्रांनो, त्याच्यात पण तुम्ही गूळ वापरू शकता जास्त प्रमाणात, म्हणजे जेणेकरून आपल्या शेवगा पिकाला चांगला फायदा होणार आहे. आणि व्हर्मिवॉश वापरायचं आपल्याला, व्हर्मिवॉश म्हणजे गांडूळ पाणी, कारण काही मित्रांचे लक्षात येणार नाही म्हणून ते सांगतोय मी. तर व्हर्मिवॉशचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे पंपाला दीडशे मिली आणि दोनशे लिटरचा बॅलर असेल तर दीड ते दोन लिटर तुम्ही घेऊ शकता आणि व्यवस्थित अशी फवारणी करा. आणि लवकरच तुम्हाला पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येऊ. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणाची काही कमेंटमध्ये असेल शंका तर त्या जरूर सांगा. रामकृष्ण हरी.